माझं नाव सुनंदा आहे. मी वीस वर्षाची तरुणी आहे. माझी घरची परिस्थिती खूप गरिबीची होती, तरी त्या परिस्थितीमधून माझ्या घरच्यांनी माझं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यांना खूप वाटायचं की त्यांच्या मुलीने शिक्षण शिकून कुठेतरी चांगल्या ठिकाणी नोकरी करावी आणि म्हणूनच मी सुद्धा शिक्षणामध्ये खूप हुशार होते. मी खूप अभ्यास करायचे आणि अभ्यास करत करत कामसुद्धा करत होते. मी एका कपड्याच्या दुकानात कामाला होते. त्या कपड्याच्या दुकानातून मला महिन्याला पाच हजार रुपये भेटायचे आणि त्या पैशामध्येच मी माझा स्वतःचा सर्व खर्च करत होते. मी घरातल्यांचा रुपयासुद्धा घेत नव्हते, कारण माझ्या घरातील परिस्थितीही खूप गरिबीची होती आणि जे काही कमवून आणले जात असायचे पैसे ते घरामध्ये जात असायचे. म्हणूनच मी स्वतः काम करण्याचा निर्णय घेतला होता आणि अभ्यास करत करत काम चाललं होतं. माझ्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडत होत्या. मला चांगले मार्क्स पण पडत होते आणि चांगल्या ठिकाणी मी काम करत होते. कामाच्या ठिकाणी लोकही खूप चांगली होती. मला सर्वजण खूप समजून घेत असायचे आणि सर्वांच्यामध्ये तर माझी एक छान मैत्री झाली होती. दुकानाचे दोन्ही मालक पण मला खूप मदत करायचे. त्या दोघांच्या मदतीनेच मी चांगली त्या दुकानामध्ये रमली होते. थोडंसं दिवसभर काम करावं लागायचं, परंतु कधीच कंटाळा येत नसायचा, कारण सोबतची लोकही खूप मनमिळाऊ होती. मी थोडी जरी नाराज असले तरी मला सर्वजण विचारायचे की सुनंदा, काय झालं आज, का नाराज आहेस? सर्वजण माझी काळजी घेत असायचे. एके दिवशी मला कामावर जायला उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे मला माझी आई म्हणाली की सुनंदा, आज तुला खूप उशीर झाला आहे. एक काम कर, आजचा दिवस कामावर जाऊ नकोस. माझी पण तब्येत खूप खराब आहे. आजचा दिवस तू घरीच थांब, माझ्याजवळही कोणी नाही. आईने तसं म्हटल्यामुळे मी कामावर जायचं कॅन्सल केलं. अगोदर तर मला उशीर झालाच होता आणि आई घरी आजारी होती आणि तिच्याजवळ थांबायला सुद्धा कोणीच नव्हतं, म्हणूनच मी त्या दिवशी कामावर गेले नाही. मी त्या दिवशी ठरवलं होतं की दिवसभर आईजवळ थांबायचं आणि तिची सेवा करायची. त्या दिवशी जे काही झालं ते मी कधीच विसरू शकणार नाही. त्या दिवसाची आठवण जरी मला आली तरी माझं शरीर हे थरथर कापतं. तो दिवस हा माझ्या आयुष्यातला अतिशय घाणेरडा दिवस होता. त्या दिवशी माझ्या आईने मला मुद्दामून घरीच बसून घेतलं होतं. तिला वाटत होतं की तिची मुलगी एका कपड्याच्या दुकानात काम करते आणि तिला जास्त पैसेसुद्धा देतात. पैशासोबत तिला कपडेसुद्धा दिले जात होते. माझी आई माझ्यावरती डाऊट घेत होती, खूप शंका प्रवृत्तीची होती आणि त्यामुळे तिने मला त्या दिवशी घरी बसायला सांगितलं होतं. त्या दिवशी मी घरी बसले आणि बरोबर एक वाजता आमच्या घरी चार माणसे आली. मी आईला विचारलं, आई, हे लोक कोण आहेत? आई मला म्हणाली, काही नाही, तू चांगली साडी नेसून हे लोक तुला बघायला आले आहेत.
मला ते ऐकून शॉकच बसला होता की अचानक मला न सांगता माझ्या आईने लोकांना मला बघण्यासाठी घरी बोलावलं होतं. म्हणजेच त्या दिवशी माझा बघण्याचा कार्यक्रम होता. मी त्या लोकांच्या समोर काहीही न बोलता गुपचूप साडी नेसून बाहेर आले. चार लोकं आली होती. चार लोकांमध्ये एक ही स्त्री होती आणि तीन पुरुष होते. त्या लोकांनी मला खूप जास्त प्रश्नसुद्धा विचारले. मी त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे पण दिली आणि माझं बोलणं बघून त्या लोकांना माझा राग आला. ते म्हणाले, तुमच्या मुलीला तर भयंकरच घमंड आहे. माझ्या आई त्याच्यासमोर हात जोडू लागली. ती म्हणाली, असे नका म्हणू, आमची मुलगी घमंडी नाही हो, ती खूप साधी सिंपल आहे. मला एक गोष्ट समजत नव्हती की माझी आई त्या लोकांच्या समोर हात का जोडत होती. त्या लोकांनी माझ्या आईला बाजूला सारलं आणि माझ्या हाताला धरून आतमध्ये मला ओढून घेऊन गेले. माझी आई तर आजारी होती, तिला जास्त हालचाल करायला जमत नव्हती, म्हणून ती एका कोपऱ्यात जाऊन बसली. त्या लोकांनी त्या दिवशी माझा घमंड उतरवण्याचं ठरवलं होतं. त्यातील सर्वात वयस्कर माणूस हा सर्वात अगोदर माझ्या रूममध्ये आला आणि त्यांनी माझ्या शरीरावरचे कपडे काढले, माझी साडीही काढून बाजूला लांब फेकून दिली आणि मला म्हणाला, हे बघ, तुझ्या घरातल्यांनी आमच्याकडून दहा लाख रुपये कर्ज घेतलं आहे आणि हे कर्ज आज तुला फेडावं लागेल. असं म्हणूनच त्या पन्नास वर्षाच्या वयस्कर माणसाने त्या दिवशी माझ्यावरती अत्याचार केला. भयानक अत्याचार तो माणूस माझ्यावरती करत होता आणि तो एकटा ते सर्व करून थांबला नाही. त्यांच्यासोबत असणाऱ्या आणखी दोन माणसांना सुद्धा त्यांनी आतमध्ये बोलावलं आणि सर्व काही करायला लावलं. त्या दिवशी माझं शरीर हे थरथर कापत होतं. त्या दिवशी माझ्यावरती जो काही अत्याचार झाला तो अत्याचार अतिशय भयानक होता. मला एक गोष्ट समजत नव्हती की माझ्या घरच्यांनी दहा लाखाचं कर्ज घेतलं होतं, हे कशासाठी घेतलं होतं आणि त्याची परतफेड का केली गेली नाही. त्या दिवशी माझी जी अवस्था होती ती अवस्था कधीच कोणत्या मुलीची होऊ नये असं मला वाटतं. पन्नास वर्षाचा वयस्कर माणसाने त्या दिवशी माझ्या शरीराचे लचके तोडले होते आणि त्याच्यासोबतच दुसरे दोन माणसेसुद्धा त्यांनी सोबत घेतली होती आणि तेवढं करून ती लोकं थांबली नाही. त्यांनी पुन्हा ते सर्व काही जाऊन माझ्या आईसोबत सुद्धा केलं. माझ्या आईला तर काही सहन झालं नाही. जाग्यावरती बिचारीचा मृत्यू झाला. तो अत्याचार, तो अन्याय करत असताना त्या लोकांना माझ्या आईचा मृत्यू झालेला सुद्धा समजला नाही. एवढा भयानक तो दिवस, त्या दिवशी तो दिवस होता. त्या दिवशी आम्हा दोघांच्यावरती भयंकर अत्याचार केला गेला. आमच्या घरामध्ये एकतर मी, माझी आई, आम्ही दोघीच होतो. माझ्या आईने मला खूप मेहनत करून शिकवलं होतं, मोठं केलं होतं आणि ती वय झालेलं असताना सुद्धा काम करत होती. ती कधीच कामासाठी मागे पडली नाही. नेहमी ती काम करायची, माझी काळजी करायची. परंतु माणसं ओळखायला ती चुकली होती. तिला माणसं ओळखता आली नाहीत. काही माणसांनी गोड बोलून तिच्या नावावरती कर्ज घेतलं होतं आणि ते कर्ज आता माझ्या आईकडून त्या लोकांना हवं होतं.
माझी आई आजारी असल्यामुळे ती कर्ज देऊ शकली नाही, म्हणून ते लोक म्हणाले की तुमच्या मुलीचं लग्न आमच्या मुलासोबत करून द्या. म्हणूनच ती लोकं त्या दिवशी मला बघायला घरी आली होती. परंतु माझं बोलणं त्या लोकांना आवडलं नाही. त्यांना त्यांच्यामध्ये घमंड दिसला आणि त्यामुळेच त्या लोकांनी त्या सर्व गोष्टी केल्या. त्या दिवशी जे काही झालं त्यामुळे माझं शरीर हे थरथर कापत होतं. माझ्या शरीराला भयानक इजा झाली होती, जे कधीच कोणाला होऊ नये असं मला वाटतं. जे की मी सहन केलं ते कधीच कोणी सहन करू नये असं मला वाटतं. तो दिवस हा माझ्यासाठी माझ्या आयुष्यातील अतिशय वाईट आणि काळा दिवस होता. माझ्यासोबत तर सर्व काही गोष्टी झाल्या, परंतु त्या सर्व काही गोष्टी त्या लोकांनी माझ्या आईसोबत सुद्धा केल्या होत्या आणि त्यामध्येच माझ्या आईचा मृत्यू झाला होता, जीव गेला होता आणि तसेच आम्हाला टाकून ती लोकं निघून गेली. मी तशा अवस्थेत उठायचा प्रयत्न केला आणि शरीर हे मला साथ देत नव्हतं, तरी मी प्रयत्न केला. कसं तरी अंगावरती मी कपडे घातले. माझं शरीर हे पूर्णपणे निर्वस्त्र केलं होतं त्या लोकांनी. ते शरीर झाकण्याचा मी प्रयत्न केला आणि आईकडे आली. आईकडे येता क्षणी समजले की आई तर मला सोडून गेली आहे. माझ्यापेक्षा भयानक अवस्था त्या लोकांनी माझ्या आईची
केली होती. एकतर माझी आई ही खूप आजारी होती, तिला जास्त हालचाल करायला जमत नव्हतं.
आणि तशा अवस्थेत तिच्यावरती अत्याचार केला गेला होता आणि हेच बघून माझं काळीज त्या दिवशी फाटलं. मला खूप वाईट वाटलं, खूप त्राससुद्धा झाला होता. मी आरडाओरडा केला, शेजारची लोकं गोळा केली आणि शेजारच्या लोकांनी ते सर्व काही बघितलं. शेजारची लोकंसुद्धा आश्चर्यचकितच झाली होती. त्यांनासुद्धा काय करायचं हे कळेना. तेवढ्यातच शेजारच्या काकांनी पोलिसांना फोन लावला. पोलीस घरी आल्याने पोलिसांनी सर्व काही चौकशी करायला सुरुवात केली. त्या दिवशी मी ठरवलं होतं की शांत बसणार नाही आणि कोणाचाच अन्याय सहन करून घेणार नाही, कारण आज जे माझ्या आईसोबत झालं ते उद्या माझ्यासोबत होऊ शकतं. आणि म्हणूनच जे लोक आमच्या घरी आले होते त्या लोकांच्या विरोधात मी पोलिसांकडे तक्रार केली आणि त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी विनंतीसुद्धा मी पोलिसांना केली. मी सुद्धा लहानच होते, तरीही मी ते सर्व काही करायची हिंमत दाखवली होती आणि झालेली सर्व घटना मी पोलिसांना खरी खरी सांगितली होती. पोलिसांनी देखील मला मदत करण्याचे वचन दिलं होतं आणि जी तक्रार मी दाखल केली त्या तक्रारीवरती पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्याच लोकांनी त्यांना अटकसुद्धा केलं. ती लोकं तरीसुद्धा जे काही केलं त्या गोष्टींवरती नकार देत होते. मला ओळखायला ते तयारच नव्हते. परंतु आमच्या एरियामध्ये लावलेला कॅमेरा मला ते लोक आमच्या घरी आलेले गेलेले हे सर्व काही दिसत होतं.
आणि त्या एकच पुराव्यावरती आणि माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवून पोलिसांनी त्या लोकांना अटक केली होती. पोलिसांनी त्या लोकांना अटक केल्यानंतर त्यांना शिक्षासुद्धा देण्यात आली. आणि त्यावेळी त्या चार लोकांमध्ये असणारी एक स्त्री ही माझ्यावरती जोरजोरात ओरडू लागली. ती मला म्हणू लागली की तुझ्यासारख्या मुलीसोबत हे असंच व्हायला हवं होतं. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली की तुझ्या आईसोबतच तुझासुद्धा जीव आम्ही घ्यायला हवा होता. जर तू जगलीच नसतीस तर आज आमच्यावरती ही वेळ आली नसती. अगं तुझ्यासारख्याच काय तर प्रत्येक मुलीसोबत असंच व्हायला हवं होतं. तुझ्यासारख्याच प्रत्येक मुलीसुद्धा नालायक आहेत. तुझ्यासोबत जे झालं ते अतिशय चांगलं झालं आणि असंच व्हायला हवं होतं. हे ती माझ्यावरती ओरडून ओरडून बोलत होती. हे सर्व काही पोलिसांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलं होतं. मग पोलिसांनी आणखीन जास्त काळ त्यांना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न केले. खरंच त्या दिवशी जे काही झालं तो अतिशय घाणेरडा दिवस होता, जो मी कधीच कोणाला जास्त सांगू शकणार नाही. तरी आज तुम्हा सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते. माझ्यासोबत जे काही झालं त्याला सर्वात प्रमुख व्यक्ती ही जिला माझा घमंड दिसत होता आणि त्या घमंड दिसल्यामुळेच तिने तिच्या घरातील पुरुषांना माझ्या अंगावरती लोटलं होतं. आणि तिला तिने जे काही केलं त्याचं थोडंसुद्धा दुःख वाटत नव्हतं. उलट तिला वाटत होतं की माझ्या आईप्रमाणे माझंसुद्धा जीव जायला हवा होता. एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीला किती नीच वागणूक देते. एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीची सर्वात मोठी शत्रू आहे असंच आपल्याला दिसून येतं. माझ्यासोबत तर एका स्त्रीनेच खूप मोठा विश्वासघात केला. त्या स्त्रीला माझ्यावरती थोडीसुद्धा दया आली नाही. माझ्या घरामध्ये मी आणि माझी आजारी आई आम्ही दोघेच राहत होतो. आता आईसुद्धा मला सोडून गेली आहे. घरामध्ये फक्त मी एकटीच. थोडंसुद्धा विचार केला नाही. काही स्त्रिया थोडासुद्धा विचार करत नाहीत, परंतु काही स्त्रिया ह्या खूप चांगल्या आहेत, ज्या प्रत्येक गोष्टीचा विचार करतात. परंतु शेवटी मला जे काही दिसलं ते असं होतं की एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीला खूप नीच वागणूक देते. आपण म्हणतो की स्त्रियांचे खूप दुश्मन आहेत, शत्रू आहेत, परंतु एका स्त्रीची शत्रू ही दुसरी स्त्रीच असते, हे लक्षात घ्या. मला माझ्या शेजारील लोकांनी सुद्धा खूप मदत केली. मी पोलिसांच्या मदतीने त्या सर्व गुन्हेगारांना शिक्षा देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी तो प्रयत्न यशस्वीरित्या पारसुद्धा पाडला. त्यांना शिक्षासुद्धा देण्यात आली. मला फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की माझ्यासोबत जे काही झालं ते कधीच कोण्या दुसऱ्या मुलीसोबत होऊ नये. आणि काही लोकही कोणत्याही लोकांकडून आपल्या नावावरती पैसे घेत असतात आणि पुन्हा त्या पैशांची परतफेड ही आपल्यालाच करावी लागते. आणि जर ती आपल्याकडून झाली नाही तर अशी ही वागणूक आपल्याला दिली जाते. म्हणूनच आपल्या लोकांवरती सुद्धा जास्त विश्वास हा कधीच ठेवू नका. प्रत्येक लोकही अशीच विश्वासघात करतात. काही जण हे अतिशय वाईट प्रवृत्तीचे असतात आणि त्यांना आपण ठेचणं हे अतिशय गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. त्यामुळे समाजात राहताना अतिशय काळजी घ्या, स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. बाकी तुम्ही समजूतदार आहात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.